हे गाईज, तर आज आपला दुसरा दिवस आहे व्लॉगचा. तर आपल्याकडे सर्कस आलाय, त्याचा आज लास्टचा आणि शेवटचा दिवस आहे. तर आपण चालले आता तिथे. तर तुम्हाला आज लास्टचा दिवस काय काय शो असणार आहे ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला जाऊया. हा बघा, आपला बिट्टू जेवायला बसलाय. नाटकी करतो नाटकी. बिट्टू चल बिट्टू. आणि हा बघा आपला कुकू. हे कुकू, चल येतो का तू? तर चल आता भेटूया आपण तिथे, सर्कस आहे तिथे.
ही कुठे आहे?
अरे थांब ना, येत आहे ना हे काय?
बाजू आपली सेना आहे ना आता.
चांद तू पुनवाचा, तुझ्या रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोया, होत काळजात पाणी पाणी. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अग कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
घे माझे आई. हे बालाजी देवा, आलो तुझ्या पायी. हे व्यंकटेशा, आलो तुझ्या पायी. निशिदिनी घडो रे तुझीच सेवा. अन्य ना माझी काही मागणी, रूप सुकुमार वसावे नयनी, चित्त अखंड जडू दे तव चरणी गे माझे आई. हे बालाजी देवा, आलो तुझ्या पायी. हे व्यंकटेशा, आलो तुझ्या पायी.
अरे तसंच झोपू, उठू नको, ते टायरच वजन असतो, तसंच झोपायचं. आता डुंगराचे आयटम, ताली वाजवा, काय नाही होणार, तसंच झोप.
काय हवे मजला ते तुझ ठावे, भवसागरी तारुणी पैल तीरा न्यावे. काय हवे मजला ते तुझ ठावे, भवसागरी तारुणी पैल तीरा न्यावे. लोभ नाता कसलाच उरला, काम क्रोध तो आता सारा हरला. रोम रोमी माझ्या तूच साऱ्या देही माझे गे आई. हे बालाजी देवा, आलो तुझ्या पायी. हे व्यंकटेशा, आलो तुझ्या पायी.
आता दुसरा आयटम करून दाखवायला वाजवा, टाली वाजवा.
आणि सगळेजण टाळी वाजवा. अरे, आयटम झाले, तसंच झोप. बरोबर उठायला पाहिजे ते.
तोंडावर मार, तिकडे साईड मार. అది కూడా నేనే.
मारा, मारा, मारा.
असं का जोरात मार.
जोरात मारायचं, जोरात.
अरे, अक्का निलबड म्हण.
मारा जोरात, जोरात मारायचं, जोरात. मारा जोरात, ते फुटायला पाहिजे. तुम्ही मारा. फुटायला पाहिजे, तुम्ही मारा.
అక్క నిలబడి మూతి. आई.
जोरात मारा, जोरात मारायचं.
ए, काय बोल? आई मा. आई मा. వేరే వాళ్ళకి.
तुम्ही घ्या मग.
आई. పైన రాయి.
थोडं थोडं.
मारा जोरात, मारा जोरात, सेंटर मध्ये मारायचं, जोरात मारा, मारा जोरात.
त्या साईड, त्या साईड, त्या साईड तिकडे उभं राहा. सेंटर मध्ये मार, सेंटर मध्ये मारा. हा सर. आई मा.
मारा जोरात.
वर आई. कोपऱ्याला मारा.
పగులుతుంది మనసం కొట్లాడు. जोरात मारायचं.
आई मा.
तुम्ही जोरात मारले की ते फुटणार.
आई मा. वाढ ఎట్లా కొడతాడు?
तुम्ही घ्या मग. ते साईडला गेले की ते मारायला येते. काढा काढा बघ, सगळ्यांनी टाळी वाजव.
काय करू?
ते उचलून साईडला टाका असं.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का.
आता बघा, 10 वाजून 5 मिनिटं झालेला आहे. 10 वाजून 5 मिनिटं झालेला आहे. या महिलेला 20 मिनिटं या खड्ड्यामध्ये ठेवणार आहे. 20 मिनिटं झाल्यानंतर आपण बाहेर काढायचं. कोणी कुठं जाऊ नका.
ए नक्ष, ए नक्ष, नाही झालं तर चालू आहे बोलतो तर. निघ. ए अरे उभा रे, अरे उभा रे, मध्ये गाठ टाकावती पोहोचली या.
आपला अध्यक्ष बघा, पहिला स्टार्टिंग आम्हाला त्यांचा छोटा वडी नावावर म्हणून 500 रुपये दिले. त्या अध्यक्ष नावाकडून टाळी वाजवा, टाळी वाजवा. त्यांचा मोठ्या नावाकडून सहकार्य केलेले धन्यवाद. आणि त्या मुलीला मी बाहेर काढणार. अजून कुणाला काही मदत करायचं असेल, लास्ट अँड फायनल कार्यक्रम, शेवट कार्यक्रम आता 2 दिवस.
बाळपण सार तुझ खेळण्यात घालवलं, तरुणपणी जीवन हे वासनेत चालवलं. दारू गांजा पायी वरती येईना संसार, अहंकारी डोक्याने फिरवू नको घरदार. बापाची कमाई होती जगण्याला आजवर, आई बाप गेल्यावर तू काय खाणार? शाणा सुनिया सोंग घेऊन.